आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नागपंचमी निमित्ताने केली जाणारी एक पारंपरिक रेसीपी, ती म्हणजे गव्हाची खीर आणि कानोले. बनवायला अत्यंत सोपी आणि अगदी कमी वेळेत होणारी अशी ही रेसीपी आहे. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाची खीर बनवण्यासाठी इथे एक वाटी गव्हाचा रवा घेतलेला आहे. आता हा जो गव्हाचा रवा आहे हा कुठल्याही किराणा दुकानात किंवा शॉपिंग मॉलमध्ये अगदी सहज उपलब्ध होतो. तर इथे एक वाटी घेतलेला आहे. या प्रमाणात एक 4 ते 5 जणांसाठी खीर होते. आता हा गव्हाचा रवा शिजवण्यासाठी इथे आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा. तर जेवढा आपण रवा घेतला आहे त्याच्या तिप्पट इथे पाणी वापरायचं आहे. म्हणजे एक वाटी रवा घेतला आहे तर त्यासाठी 3 वाट्या पाणी इथे घेतलेलं आहे. त्याच वाटीने हे पाणी मोजून घेतले. आता आपण हा जो गव्हाचा रवा आहे हा कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी इथे कुकर गरम केला, त्यामध्ये थोडं तूप टाकून घेतले, एक चमचाभर तूप टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये हा जो गव्हाचा रवा आहे तो टाकून घ्यायचा आणि हा रवा या तुपावर चांगला परतून घ्यायचा आहे. तर रवा परतताना गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम किंवा कमी ठेवायची, मोठ्या आचेवर हा रवा परतून घ्यायचा नाही, नाहीतर त्याला एक जळका वास येतो. तर जसजसं आपण हा रवा परतत जातो याचा कलर चेंज होत जातो. सुरुवातीला आपल्याला हा कलर ब्राऊन असा दिसतो, पण ज्यावेळी तुम्ही हा रवा चांगला परतून घेणार याचा जो कलर आहे तो थोडासा पांढरसर असा दिसायला लागतो. तर हे पहा, जो गव्हाचा रवा आहे हा चांगला परतून झालेला आहे आणि त्याचा कलरही इथे पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता हा रवा शिजवण्यासाठी इथे आपल्याला मगाशी जे पाणी आपण गरम करायला ठेवलेलं होतं ते सगळं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पाणी टाकताना गॅसची फ्लेम कमी करायची आणि मग हे पाणी टाकायचं, नाहीतर ते आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते. तर सगळं पाणी आता यामध्ये टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण अजून काहीही ॲड करणार नाही आहे, फक्त कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर कुकरच्या एक 4 ते 5 शिट्ट्या इथे करून घ्यायच्या आहेत आणि हा रवा शिजवून घ्यायचा आहे. 4 ते 5 शिट्ट्या झाल्या, कुकरची वाफ पूर्णपणे निघून गेली आहे. चेक करूयात. तर हे पहा, गव्हाचा रवा इथे एकदम मऊसूत असा शिजलेला आहे आणि जेवढं पाणी आपण हे शिजवण्यासाठी वापरलं होतं ते अगदी योग्य होतं. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की रवा अगदी मऊसूत शिजलेला आहे. आता याची खीर बनवण्यासाठी आपल्याला काय काय जिन्नस वापरायचे ते बघूयात. तर इथे ज्या वाटीने मी रवा घेतलेला होता त्याच वाटीने हे बाकीचे जिन्नस घेतलेले आहेत. तर इथे गूळ घेतला आहे, तर तो किती घेतला हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच. तर तो गूळ पण मी ह्या वाटीनेच मोजून घेतलेला आहे. त्यानंतर दूध घेतलेलं आहे, दूध पूर्ण गरम केलेलं आहे आणि ओलं नारळ जे आहे ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदाम हे दोनच ड्रायफ्रूट्स वापरलेत, वेलची पावडर आणि तूप वापरले. तर सगळ्यात आधी आता जो गूळ आहे तो आपल्याला त्या शिजलेल्या रव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुपावर परतून घ्यायचे. तर इथे मी एक वाटी रव्यासाठी 2 वाटी गूळ वापरलेला आहे, कारण जो रवा आहे तो शिजल्यानंतर त्याचं जे प्रमाण आहे ते डबल झालेलं आहे, त्यामुळे इथे गूळ वापरताना आपण 2 वाट्या वापरलेला आहे. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही 2 वाट्यांऐवजी 1.5 वाटी किंवा तुम्हाला जितपत गोड आवडतं त्यानुसार गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त करायचं आहे. आता हा जो गूळ आहे तो पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर जसजसा गूळ यामध्ये मिक्स होतो हे जे मिश्रण आहे ते सैलसर व्हायला लागतं. तर इथे गूळ पूर्णपणे याच्यात विरघळलेला आहे. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत ओल्या नारळाचा चव. ओलं नारळ यामध्ये टाकल्यानंतर ते पण यामध्ये नीट मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. तर जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आधी आपण तुपावर परतून मग यामध्ये टाकणार आहोत. तर त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये तूप टाकून घेतले. तूप गरम झालं त्यामध्ये सगळ्यात आधी इथे काजू जे आहेत ते आपण सोनेरी रंगावर परतून घेणार आहोत. काजू फार कलर चेंज करायचा नाही, अगदी हलक्या सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. काजू परतून झाले की ते काढून घ्यायचे आणि त्याच भांड्यामध्ये अजून तूप आहे तर त्यातच आपण जे बदाम आहेत ते पण परतून घेणार आहोत. आता इथे बदाम आकाराने थोडे कट केल्यामुळे लहान आहेत, त्याच्यामुळे काजू आणि बदाम वेगवेगळे परतून घेतलेले आहेत. तर बदामही इथे थोडे सोनेरी रंगावर परतून झाले, ते पण काढून घेऊयात. तर काजू आणि बदाम दोन्ही पण तुपावर छान परतून झालेले आहेत, ते आता ह्या कुकरमधल्या मिश्रणामध्ये टाकून घेऊयात आणि ते पण सगळे यामध्ये नीट मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे आणि इथे आपण ही गुळाचा वापर करून खीर बनवतोय. तर कधीही गुळाचा वापर करून ज्यावेळी आपण खीर बनवतो तर दूध जे आहे ते गरम असतानाच टाकायचं, थंड दूध या खीरमध्ये टाकायचं नाही. थंड दूध जर खीरमध्ये टाकलं तर ते दूध या खीरीमध्ये फाटू शकतं आणि सगळी खीर मग वाया जाणार. त्याच्यामुळे दूध जे आहे ते गरमच करून टाकायचं. तर दूध इथे मी 3 वाट्या दूध घेतलेलं आहे. 1 वाटी गव्हाचा रवा, त्यासाठी इथे 3 वाट्या दूध वापरलेलं आहे आणि दूध पूर्णपणे गरम करून घेतलेलं आहे. आता दूध टाकल्यानंतर ह्या खिरीला चांगली उकळी येऊ द्यायची आणि ह्याला उकळी आली की त्यानंतर मग ही खीर खाण्यासाठी तयार होते. तर एक साधारण 5-1 मिनिटात या खिरीला चांगली उकळी येते. आता ह्याच्यामध्ये गॅस बंद करायचा आणि टाकायची थोडीशी वेलची पावडर. इथे तुम्ही थोडं सुंठ किंवा जायफळ पावडर देखील वापरू शकता. माझ्याकडची सुंठ पावडर संपलेली आहे आणि या वेलची पावडरमध्ये मी थोडंसं जायफळ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे वेगळं जायफळ किसून यामध्ये टाकलेलं नाही आहे. आता या खिरीवरच थोडंसं साजूक तूप टाकायचं. अशा प्रकारे तूप टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु असं तूप टाकलं की ही खीर खायला खूप छान लागते, म्हणून मी इथे थोडंसं एक चमचाभर तूप टाकलेलं आहे. तर गव्हाची खीर इथे पूर्णपणे तयार झालेली आहे, ती एका बाउलमध्ये सर्व करूयात.
आता यानंतर आपण बघणार आहोत कानोले कसे करायचे ह्याची रेसिपी. तर कानोले पण बनवायला अगदी सोपे आहेत, फारसा वेळही लागत नाहीये. कानोले बनवण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये एक मोठी वाटीभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपलं रोज जे आपण पोळ्या करण्यासाठी पीठ वापरतो तेच आहे. त्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घेतले आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकले. तर हे जे तूप आहे हे या पिठाला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्यानंतर मग याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं कणिक मळून घ्यायची. तर आपण रोज जशी पोळ्यांसाठी कणिक मळतो तेवढी सैलसर ही कणिक मळायची नाही आहे, तर थोडीशी त्यापेक्षा घट्टसर अशी ही कणिक मळायची, पण पुऱ्यांना मळतो तेवढी घट्ट पण मळायची नाही आहे. आता ही कणिक मळून झालेली आहे आणि थोडीशी घट्टसर एवढीच ठेवलेली आहे. आता ही कणिक चांगली मुरू द्यायची आहे, तर त्यासाठी याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि एक 15 मिनिटासाठी ही कणिक अशीच मुरू द्यायची आहे. 15 मिनिट झालेले आहेत. आता ही जी कणिक आहे याला थोडासा तेलाचा हात लावायचा आणि कणिक चांगली परत एकदा मळून घ्यायची आहे. तर ह्याला तेलाचा हात लावून ही कणिक चांगली मळून घेतलेली आहे. आता ह्या मळून घेतलेल्या कणकेमधला एक छोटासा उंडा घ्यायचा आणि त्याचे कानोले करायला घ्यायचे आहेत. तर फार मोठा उंडा घेऊन त्याचे कानोले नाही करायचे, छोटे छोटे करूयात. तर आता हा उंडा घ्यायचा आणि पोळपाटला इथे मी आधी थोडासा तेलाचा हात लावून घेतला आहे आणि मग हे कानोले इथे लाटून मग करायचे आहेत. तर छोटी याची एक चपाती लाटून घ्यायची, फार पातळही लाटू नका किंवा अगदी जाडसरही ठेवायची नाही आहे. आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हे कानोले करून घ्यायचेत. तर हे पहा ह्या आकाराचे आणि अशा प्रकारे आपण हे सगळे कानोले करून घेणार आहोत. तर इथे मी सगळ्या पिठाचे कानोले करून घेतलेले आहेत. आता हे जे कानोले आहेत ते आपल्याला वाफवून घ्यायचे. तर वाफवण्यासाठी इथे पातेल्यात पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे, त्यावर एक जाळीचं भांडं ठेवलं आणि आता याच्यामध्ये आपण हे सगळे कानोले वाफवण्यासाठी ठेवून घेणार आहोत. तर ज्यावेळी आपण कानोले वाफवण्यासाठी ठेवतो तर पाणी जे आहे ते चांगलं उकळतं असावं, कमी गरम मध्यम गरम असं नको आहे, तर चांगलं उकळतं पाणी असलं पाहिजे. आणि त्याच्यावर आपण आता हे सगळे कानोले वाफवून घेणार आहोत. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक साधारण 12 ते 15 मिनिटासाठी हे कानोले वाफवून घ्यायचेत. आता इथे एक साधारण 12 ते 15 मिनिट झालेले आहेत, चेक करूया. तर हे पहा कानोले एकदम छान वाफवले गेलेले आहेत. आता लगेच हाताने काढता येणं शक्य नाही कारण बऱ्यापैकी गरम आहेत. तर एक चमच्याने काढून बघूया. तर हे पहा एकदम छान वाफवले गेले आणि त्यात तूप वापरल्यामुळे त्याचा वास जो आहे तोही खूप छान येतोय. तर इथे आपले हे कानोले आणि गव्हाची खीर तयार झालेली आहे. तर नागपंचमीला तुम्ही पण अशा प्रकारे नक्कीच हे कानोले आणि गव्हाची खीर करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.